नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत कोणत्या अशा 4 राशींच्या व्यक्ती आहेत ज्या स्वभावानं अतिशय हट्टी असतात. ज्योतिषशास्त्राचा सर्व अभ्यास हा 12 राशी आणि 9 ग्रहांशी निगडीत असतो. प्रत्येक राशीतील व्यक्तींमध्ये काही चांगले तर काही वाईट गुण पाहायला मिळतात. काही राशीतील व्यक्ती तापट स्वभावाच्या असतात तर काही अतिशय गोड स्वभावाच्या. परंतु 12 राशींपैकी काही राशी अशाही आहेत ज्या राशीतील व्यक्ती आपल्यासमोर कुणाचंच काही चालू देत नाहीत. असे म्हणतात की या 4 राशीतील व्यक्ती प्रत्येक ठिकाणी स्वतःचंच म्हणणं खरे करतात, त्या कुणाचंच ऐकून घेत नाहीत आणि आपल्या मनाला पटेल तेच करतात. जाणून घ्या कोणत्या आहेत त्या 4 राशी आणि काय आहेत त्या राशीतील व्यक्तींची वैशिष्ट्य. मेष रास. मेष राशी ही अग्नितत्वाची रास मानली जाते. असं म्हणतात की या राशीतील व्यक्तींचा स्वभाव फार आक्रमक असतो आणि या व्यक्ती फक्त आपल्याच मनाचं ऐकतात. या राशीतील व्यक्ती आपल्यासमोर कुणाचंही चालू देत नाहीत. तसं तर या राशीतील व्यक्ती कधी कुणावर विश्वास ठेवत नाहीत, कायम आपल्याला जे योग्य वाटतं तेच करतात. वृश्चिक राशी. या राशीचा स्वामी मंगळ ग्रह आहे. या राशीच्या व्यक्ती फारच मनमर्जी स्वभावाच्या असतात, तसंच फार आक्रमकही मानल्या जातात. त्यांना फार सुशील आणि सज्जन मानलं जातं, परंतु या राशीतील व्यक्तीही आपल्या मनाला पटेल त्याच गोष्टी करतात. वृश्चिक राशीतील व्यक्तींच्या स्वभावाची वैशिष्ट्य म्हणजे इतर लोकांच्या मनातील गोष्टी यांना चटकन कळतात. मग त्या गोष्टींवर बराच विचार करून शेवटी ज्या आपल्या मनाला पटतील त्याच गोष्टी ते आचरणात आणतात. कुंभ राशी. कुंभ राशीचा स्वामी शनिग्रह आहे. शनिदेवाच्या स्वभावाप्रमाणेच या राशीतील व्यक्ती मनमर्जी स्वभावाच्या असतात, ज्यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य म्हणजे आपले विचार इतर व्यक्तींवर लादण्याचाही ते प्रयत्न करतात. इतर व्यक्तींविषयी गरजेपेक्षा जास्त विचार करण्याच्या यांच्या स्वभावामुळे देखील लोक यांना पॉझिटिव्ह देखील समजतात. इतर व्यक्तींच्या भल्यासाठी या व्यक्ती सतत झटत असतात, परंतु त्या बदल्यात वाईटच गोष्टी त्यांच्या पदरात पडतात. मकर राशी. मकर राशीचा स्वामीही शनी ग्रह आहे. या राशीतील व्यक्तींना असं वाटतं की आपण करतो तेच योग्य आहे. आपलं म्हणणं खरं करण्याचा हट्टीपणा या व्यक्तींच्या आत अगदी ठासून भरलेला असतो. एकदा का एखादं काम करण्याचं त्यांनी मनावर घेतलं की ते काहीही करून ते काम पूर्ण करतातच. या राशीतील व्यक्तींची इच्छाशक्ती अतिशय प्रबळ असते आणि या व्यक्ती जन्मतःच फार मेहनती स्वभावाच्या मानल्या जातात. तर अशा प्रकारे आपण आज अतिशय हट्टी स्वभावाची लोकं पाहिलीत. आपल्यापैकी कुणी या राशीचं असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा.